नमस्कार, मी वर्षा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण तोंडात विरघळणारा असा मैसूर पाक बनवणार आहोत. जो हार्डवाला आहे तो नाही बनवणार आपण, अगदी नरम मऊसूत असा तयार होणारा हा मैसूर पाक आहे. साहित्य अगदी कमी साहित्य आहे. साखर, बेसन पीठ, तूप, गोड तेल आणि पाणी, बस एवढंच साहित्य लागणार आहे आपल्याला. आता ही तुपाची कढई आहे, यामध्येच मी एक वाटी तेल आणि एक वाटी तूप गरम करायला ठेवून द्यायचं आहे. आता हे तेल तूप गरम करून घ्यायचं, तोपर्यंत आपण इकडे बेसन पीठ चाळून घेणार आहोत. बेसन पीठ नक्की चाळून घ्या. इथे एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे बघा. साहित्य अजिबात म्हणजे असं कमी जास्त नाहीये, अगदी परफेक्ट साहित्य घेतलं आहे आपण. बेसन पीठ चाळून घेतलं आहे. आता हे गरम झालेलं तेल आणि तूप आपण या बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं गरम करून घेऊ आधी. आता तेल तूप गरम होते तोवर आपण पाक सुद्धा बनवायला ठेवून घेणार आहोत. तर पाक बनवण्यासाठी एक वाटीच साखर घेणार आहोत आपण आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं. आता पाक सुद्धा आपण बनवायला ठेवू. म्हणजे इकडं आपलं जे मिश्रण बनवणार आहोत आपण बेसन आणि तेल तुपाचं, तोपर्यंत पाक सुद्धा छान असा तयार होईल. इकडे पाक सुद्धा मी बनवायला ठेवला आहे. आता पाक आपला सॉरी तेल आणि तूप गरम झालेलं आहे. खूप असं कडकडीत गरम नाही करायचं आपल्याला, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि ह्याचं आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. गुठळ्या न होऊ देता याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे बघा.
तर अशी ही पातळसर पेस्ट तयार होईल. इकडे थोडंसं तेल आणि तूप राहू दिलं, नंतर आपल्याला लागणार आहेच ते. मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे बेसन पिठाची बघा. आता आपण ही कढई खाली उतरवून ठेवू आणि इकडनं जो आपला साखरेचा पाक आहे तो इकडनं ठेवू. इकडचा गॅस बंद करायचा. तर पाक सुद्धा छान आपल्याला एक तारी बनवून घ्यायचा. एक तारीपेक्षा कमी असला तर चालेल, पण एक तारीपेक्षा जर जास्त घट्ट झाला पाक तर आपला हा मैसूर पाक खूप हार्ड होणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवा. एक तारी व्हायला आला की मध्यम आच करायची आणि ही पेस्ट या पाकामध्ये टाकायची आहे. थोडासा अजून आपण शिजवून घेणार आहोत हा पाक. 5 मिनिटं पाक शिजवून घेतल्याच्या नंतर छान असा याला तार येत आहे. आता आपण हे मिश्रण जे आहे ते गॅस मध्यम करायचं आणि हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते या पाकामध्ये टाकून घ्यायचं आहे. याआधी सुद्धा आपण मैसूर पाक बनवलेला आहे, हार्डवाला जाळीदार असा मैसूर पाक बनवून घेतलेला आहे, म्हणजे व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आता हे बेसन पिठाचं मिश्रण टाकल्याच्या नंतर आपल्याला 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरच शिजवायचं. यामध्ये हे थोडंसं शिजत आलं की जे राहिलेलं तेल आणि तूप आहे ते टाकायचं आहे. थोडं थोडं करून टाकायचं आणि मिक्स करत जायचं. अशाच पद्धतीने हे 5 ते 7 मिनिटं मी शिजवून घेते. आता हे छान असा शिजत आलेला आहे, म्हणजे याचा गोळा तयार होत आलेला आहे बघा.
आणि थोडा हलका सुद्धा झालेला आहे पहिल्यापेक्षा. आपण संपूर्ण जे तूप आणि तेल होतं ते टाकून घेतलं आहे आणि सारखं असं फिरवत राहायचं, म्हणजे छान सर्व बाजूनी बेसन पीठ व्यवस्थित भाजलं जातं, खमंग होतं. आता हा सेट करायचा तर तुम्ही असा टीन देखील घेऊ शकता, माझ्याकडे आहे तर असा टीन घेऊ शकता किंवा मग असं ताटही घेऊ शकता किंवा असं पसरट देखील ताट घेऊ शकता. याला थोडंसं तुपाने ग्रीस करायचं आणि त्यावरती हे बेसन पिठाचं मिश्रण टाकून एक अर्धा तास सेट करायचं आणि छान अशा वड्या कट करून घ्यायच्या. तर आता हे अगदी 2 मिनिटभर अजून परतून घेते. बेसन कच्चं सुद्धा राहिलं नाही पाहिजे आणि आपला जो मैसूर पाक आहे तो खूप असा हार्ड सुद्धा झाला नाही पाहिजे, म्हणजे कडक सुद्धा नाही झाला पाहिजे. अगदी तोंडात टाकताच विरघळला पाहिजे असा हा तयार झाला पाहिजे. त्यामुळे व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आणि प्रमाण सुद्धा अचूकच घ्यायचं आहे. मैसूर पाकामध्ये प्रमाण सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, त्यामुळे व्यवस्थित घ्यायचं. आता हे झालं आहे बघा, गॅस बंद करायचा इथे आणि हे सेट करायला ठेवायचं आहे. तर आता आपण हा ताटामध्ये काढून अर्धा तास सेट करून घेऊ, नंतर याच्या वड्या कट करून घेऊया. तर आता हे आपण सेट करून घेतलं आहे. आता याच्या वड्या कट करायच्या आहेत बघा. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या कट करू शकता. थोडंसं गरम असतानाच कट करा, म्हणजे खूप असं थंड झालं की कडक होते हे. आपण याच्या वड्या कट करून घेतल्या आहेत, ते एका ताटामध्ये काढून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान अशा याच्या वड्या तयार झाल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत झाल्या आहेत. परफेक्ट आपण प्रमाण घेतलं होतं, त्यामुळे खूप छान अशा याच्या वड्या तयार झाल्या. नक्की करून बघा, झटपट सोपी recipe आहे आणि शिवाय तेवढीच चवदारसुद्धा.
आता हे छान आपण अशा डेकोरेशन थोडंसं करायचं. तर आपले ही तोंडात विरघळणाऱ्या मैसूर पाकाची recipe तयार झाली आहे. कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा झटपट रेसिपीसह.